बुलढाणा जिल्ह्यातील मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील गोमाल या गावात गेल्या दहा दिवसांपासून अतिसाराच्या साथीने तीन आदिवासींचा मृत्यू झाला आहे. गोमाल गावात परिस्थिती नियंत्रणात असल्याचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट MCN न्यूजने समोर आणलेला आहे. अतिशय दुर्गम आणि खडतर रस्ता पार करत MCN news मराठीने गोमाल गावात जाऊन ग्राउंड रियालिटी जाणून घेतली आहे. गोमाल या आदिवासी बहुल गावात सध्या आरोग्य विभागाचे पथक ठाण मांडून असून नागरिकांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतल्या जात आहे. घनदाट जंगल आणि नागरिकांसाठी आरोग्याच्या मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने या ठिकाणी नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आहे. त्यामुळेच त्यातील नागरिकांना अतिसाराची लागण होऊन त्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असून आरोग्य विभागाने विशेष काळजी घेत येथील परिस्थिती नियंत्रणात आणली असल्याची माहिती स्थानिक आमदार संजय कुटे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. संबंधित घटनेबाबत योग्य ती चौकशी करून दोषी असणाऱ्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई करून लवकरच या गावाला आवश्यक असणाऱ्या मूलभूत सुविधा प्रदान करण्याचा प्रयत्न करणार अशी माहिती आमदार संजय कुटे यांनी दिली. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बालसह रवींद्र शिरस्कार, गोमाल, बुलढाणा.
काय परिस्थिती? तुम्ही गोमाल गावामध्ये किती दिवसापासून आहे आणि सध्याची काय परिस्थिती, कशाची लागण झाली?
स सध्या अ, संडासचे, सर्दी, खोकले आणि तापाच्या आजारांचे इथं प्रमाण वाढलेलं आहे. गावची लोकसंख्या पाहता पाचशेचे पाचशे सातची लोकसंख्या आहे. त्यापैकी जवळपास शंभर ते सव्वाशे लोकांमध्ये ह्या अ, ताप, सर्दी, खोकला, ताप व संडास आगवण आहे, संडास उलट्या आगवण आहे.
तीन जणांचा जो मृत्यू झाला आहे तो कशामुळे झाला आहे आणि काय कारण असू शकते?
अं, कारण तर तीन लोकांच्या मृत्यूमध्ये फूड पॉयझनिंग किंवा जलजन्य आजार असू शकते असा प्राथमिक अंदाज आहे. आमच्याकडे कुठलाही पी एम पी एमचा रिपोर्ट उपलब्ध नसल्यामुळे कन्फर्म कारण सांगता येणार नाही.
हे पाण्यामुळे झालं, अतिसाराची लागण झाली या लोकांना असा प्राथमिक अंदाज आहे.
हो, असू शकते पाण्यामुळे पण.
कोणी वरिष्ठ अधिकारी आले का तुमच्या आजपर्यंत गेल्या काही दिवसापासून हे लागण सुरू आहे, भेट देण्यासाठी?
अं, आपण एकोणतीस तारखेला शेवटची भेट झाली तिथं व- वरिष्ठांपैकी मी आलो, जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब येत आहेत, आता रस्त्यातच आहेत.
इथं अ, ज्या औषधी गोळ्या आहे का सगळ्या अ, पुरेपूर?
सध्या मग आहेत आपल्याकडे आणि भिंगाऱ्याहून निघालीत आता घेऊन. भिंगाऱ्याहून रस्ता नसल्यामुळे थोडंसं यायला वेळ लागतो.